काल भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये सीज फायर झाले. पहलगाम युद्धाच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेले युद्ध, जे अघोषित युद्ध होते, त्याचे सीज फायर अमेरिकेने घडवून आणले. सीज फायरची जी घोषणा होती त्यानंतरही पाकिस्तानने भारतावरती हल्ले केलेले दिसून येत आहेत. पण त्याचबरोबर आणखी काही महत्त्वाचे असे प्रश्नचिन्ह भारताच्या परराष्ट्र धोरणावरती या अघोषित युद्धाच्या निमित्ताने उभे राहिलेले आहेत. एक तरी या सीज फायरचे जे काही घोषणा आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी केली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आजपर्यंत भारताने सांगितलेले होते की भारत पाकिस्तानच्या कुठल्याही संबंधामध्ये तिसऱ्या देशाला कुठलाही रोल असणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून भारताच्या आत्तापर्यंतच्या या धोरणावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाला. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची काय आहे की या युद्धाच्या दरम्यान आपण पाहतोय, पाकिस्तानला पाठिंबा द्यायला चीन आणि तुर्की प्रत्यक्षपणे आले, पण भारताला पाठिंबा द्यायला एकही देश आलेला नाही आहे. या दृष्टिकोनातून आजपर्यंत अशी घटना कधीच घडली नाही की भारताला एकही मित्र नाही असे दिसून आलेले आहे. या पुढे जाऊन भारताचा उद्देश या युद्धाच्या दृष्टिकोनातून काय होता हे कुठेही क्लिअर झाले नाही. आपल्याला ना इस्लामाबाद जिंकायचे होते, ना लाहोर जिंकायचे होते, ना POK जिंकायचे होते. मग हे युद्ध सुरूच का केले? आणि हे युद्ध सुरू झाले ते आतंकवादाचा खात्मा म्हणून आपण प्रयत्न केला, पण ह्या नंतरही आतंकवादी येणार नाहीत याची गॅरंटी काय आहे? कारण आपण कूटनीतीच्या दृष्टिकोनातून फेल झालेलो आहोत, कारण एकही मित्र आपल्याला मिळालेला नाही आहे. आतंकवादाच्या विरोधामध्ये अमेरिका असेल किंवा इतर राष्ट्र असतील ते बोलणारच आहेत. अगदी अल कायदा सारख्यांनाही जर म्हटलं की आतंकवादाच्या विरोधामध्ये तुम्ही बोलणार का, तर ते होच म्हणणार, कारण ते स्वतःला आतंकवादी समजत नाहीत. आणि मग या दृष्टिकोनातून जर बघितलं तर भारताची कूटनीती पूर्णपणे फेल झालेली आहे हे आपल्याला दिसून येते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे की 70 वर्षामध्ये पाकिस्तानवर एक मनोवैज्ञानिक दबाव होता की भारत हा आपला पुढे आहे आपल्यापेक्षा, तो दबाव ही पूर्णपणे संपल्याचं आपल्याला दिसून येतं. कारण भारताच्या मीडियानं ज्या काही फेक न्यूज चालवल्या त्यानं इनडायरेक्टली पाकिस्तानच्या लोकांवरचा दबाव जो आहे, मानसिक दबाव जो आहे की भारत पुढे आहे, हे पूर्णपणे संपवून टाकल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर एकूणच भारताच्या परराष्ट्र धोरणावरती अनेक प्रश्नचिन्ह या घटनेने निर्माण केल्याचं पहिल्यांदा दिसून येत आहे. 75 वर्षामध्ये एका देशाच्या परराष्ट्र धोरणावरती प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा निर्माण होणं ही कुठेही भूषणावह घटना नाही आहे.